नमस्कार, आज बनवूया मेथी मटर मलाई घरच्या साहित्यात घरच्या घरी, पण चवीला मात्र अगदी हॉटेलपेक्षाही भारी होणार आहे. आता बऱ्याच वेळा घरामध्ये आपण मेथीची भाजी केली तर मुलं कारणं सांगतात, कारण ती थोडीशी कडवट असते चवीला. पण या पद्धतीने जर तुम्ही मेथी केली ना तर मुलं प्रत्येक वेळी बोटं चाटून पुसून खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये भरपूर मेथी घेतली. मेथी छान निवडून धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. मेथीला आपण बारीक कट करून घेणार आहोत. आता एक कप मटार घेतले, एक कप आपल्याला दूध लागणार आहे आणि साधारण चार ते पाच चमचे इतकी घट्ट साय घेतली. जी मलाई आहे आपण ती घरचीच वापरणार आहोत, त्यांनी टेस्ट खूप छान येईल. आता इथे दोन मोठे कांदे उभे कट करून घेतले आणि दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. साधारण दहा ते बारा काजू घेतले आणि चार हिरवी मिरची घेतलेली आहे. आता बघूया पावडर मसाले. अर्धा चमचा इथे जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा आपण गरम मसाला घेतला, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा कसुरी मेथी, साधारण दोन काळ्या इलायची घेतलेल्या आहेत. आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यात थोडंसं मीठ आणि साखर घातलेलं आहे, त्यामध्ये आपण वाटाणे उकडून घेणार आहोत. तर साखर घातल्यामुळे काय होईल की आपला जो वाटाण्याचा रंग आहे ना तो असाच उकडल्यानंतरही हिरवागार राहण्यास मदत होईल. आता इथे गरम कढईमध्ये फक्त अर्धा चमचा इतकं मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मेथी परतून घेणार आहोत. मेथी बारीक कट करून घेतली आणि परत परतून घेतल्यामुळे मेथीचा जो कडवटपणा आहे तो कमी होतो. तर एक ते दोन मिनिटातच ही आपली परतून होईल. मेथी आपली परतून झाली. आता एका बाउलमध्ये काढून साईडला ठेवू. मेथी आपली रेडी आहे. आता याच कढईमध्ये जो ग्रेव्हीसाठी मसाला लागणार आहे तो परतून घेऊया. साधारण तीन चमचे मी तेल घेतलं. तेल गरम झाल्यावरती सगळ्यात अगोदर त्यामध्ये काजू घातले. काजू एक ते दोन मिनिट आपण छान परतून घेणार आहोत. त्यानंतर घालायचे आहे हिरवी मिरची, जे की मी बारीक तुकडे कट करून घेतलेले आहेत. काजू परतून झाले. आता त्यानंतर घालूया कांदा. कांदा देखील आपण छान परतून घेणार आहोत गोल्डन कलर येईपर्यंत. तर याला साधारण तीन ते चार मिनिट लागतात. हे सगळं आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता कांदा छान आपला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालणार आहोत टोमॅटो.
दोन मिनिटे परतून घेतला टोमॅटो, त्यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ घालायचं आणि आता हे सगळं आपण झाकून ठेवणार आहोत तीन मिनिटांसाठी लो फ्लेमवर. तीन मिनिटांनंतर चेक करूया आणि तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मॅश होत आहे, छान सगळेच उकडलं गेलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करूया. आता इथे चेक करूया आपण, वाटाणे आपले छान उकडलेले आहेत, बघू शकता तुम्ही असे मॅश होत आहेत. आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं बर्फाचे क्यूब टाकलेले आहेत, त्यामध्ये आपण हे वाटाणे घालणार आहोत. याने काय होईल की याचा रंग बदलणार नाही आणि भाजीमध्ये हे छान दिसतील. आता एका मिक्सर ग्राइंडरमध्ये मोठ्या भांड्यात हे सगळंच थंड झालेलं साहित्य काढून घेतलं. तुम्हाला वाटत असेल तर गरजेनुसार पाणी तुम्ही घालू शकता. इथे मी अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि याची छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊया. याची आपण पेस्ट बनवली, तुम्ही बघू शकता. हे आपलं रेडी आहे. आता याला साईडला ठेवून देऊ. गरम कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये सगळ्यात अगोदर जिरं घालायचं आहे. त्यानंतर फोडून आपण जी इलायची घेतली होती, काळी इलायची, ती घालायची. त्याने आपल्या भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आता घालायचे आहे जी आपण पेस्ट बनवली होती ते, आणि छान याला परतून घ्यायचं तीन ते चार मिनिटांकरिता. तीन ते चार मिनिटं आपण छान याला परतून घेतलं. आता बघू शकता याला थोडं थोडंसं तेलही सुटत आहे. आता या स्टेजला यामध्ये पावडर मसाले घालू. सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद घालायची, नंतर जिरं पावडर मिक्स करूया ग्रेव्हीमध्ये. त्यानंतर उकडलेले वाटाणे घालायचे आहेत.
आता घालूया आपण परतून घेतलेली मेथी. ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेतली. आता घालायचे आहे धने पावडर, गरम मसाला आणि एक चमचा मीठ. सारे जिन्नस मिक्स करूया. आणि आता आपण इथे यामध्ये दूध घालणार आहोत. तर दूध घालण्याची पद्धत ही आहे की दुधाला वेगळी फोडणी दिली जाते, कारण दूध फाटू नये याकरिता. पण मी थोडीशी ग्रेव्हीच यामध्ये मिक्स करत आहे. तर एक कप दूध घेतलं होतं, अर्धा कप दूध मी एका वाटीमध्ये घेतलं, त्यामध्ये ग्रेव्ही घातली आणि मिक्स केलं. याने आता दूध फाटणारही नाही आणि आपला वेळही वाचला. तर राहिलेलं दूध देखील आपण यामध्ये घालू. तर टोटल दूध आपण एक कप घेतलेलं. आता छान याला मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, ज्याने की आपल्या पदार्थाची चव मात्र अप्रतिम होणार आहे, चटपटीत होणार आहे. ते म्हणजे एक चमचा आमचूर पावडर. आता हे घातल्यानंतर आपण तीन ते चार मिनिटांसाठी याला शिजायला झाकून ठेवणार आहोत. चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी आहे. फक्त आणखी रिच आणि क्रीमी होण्यासाठी यामध्ये घालूया मलाई, जे की मी घरचीच तीन ते चार चमचे घेतलेली आहे. मलाई घातल्यानंतर आपली मेथी मटर मलाई खूप क्रीमी होते आणि चव अतिशय अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटातच तयार होते. आता लास्टला घालूत कसुरी मेथी आणि मिक्स करूया. आणि आपली मेथी मटर मलाई रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती झटपट अशी ही भाजी तयार झाली. तुम्ही मुलांसाठी किंवा तुमच्यासाठी सुद्धा ही नेहमी जरी केली ना तरी खूप जास्त वेळ नाही जात, कमी वेळेत तयार होते. फक्त मेथीची भाजी तुम्ही आधी निवडून ठेवायला हवी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.